तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी आत्ताच उठलेले आहे आणि उठल्या उठल्याच मला दर्शन झाले आहे पालीचं. आणि मला इतकी भीती वाटते ना पालीची की सांगूच नका. आणि तिला मी पकडण्यासाठी एक तरकीब काढलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. काल पण असंच घरात एक पाल होती, ती बी बेडपाशीच यायची म्हणून मला भीती वाटत होती, मग तिला पकडलं. तर आज नंतर दुसरी येऊन बसली बसली म्हणजे ती फरशीवर निवांत झोपली होती. नॅपकिन पडलेला होता त्याच्याखाली, मी तुम्हाला दाखवते आता. तर कसं तुम्ही घरातल्या पाली पकडायच्या, त्यांची विल्हेवाट कशी लावायची. तर मेडिकलमध्ये तर फ्रेंड्स बघू शकता का, ह्या जी हा नॅपकिन आहे ना, इथं कोपऱ्याला मी ठेवला होता पाण्याच्या बॉटल भरून. आणि हे म्हणलं आता नॅपकिन पडलं आहे सकाळी तर उचलावं, उचलायला गेले तर त्याच्याखाली पाल होती, म्हणून मी काय केलं, तो का पॅड समोर नेऊन ठेवला. आणि ही जिवंत आहे, ही काही मेलेली वगैरे नाही आहे, पण आता तिला कसलंच हालता येणार नाही. काल पण अशीच पकडलेली आहे आणि माझ्यात काही हिंमत नाही, पुढे पॅड ढकलला की ती चिरकायली. तर प्रत्येकाच्या घरी पाली असतातच, काहींना भीती वाटती, शक्यतो जेंट्सला तर नाही पण लेडीजला. तर त्यांनी असं हे मेडिकलमधून पॅड आणावा आणि पालींची विल्हेवाट लावावी. कुठं पण ही चिपकवायचा पॅड, आणि त्यामुळं काय होईल, हे पाल त्याच्यावर काहीतरी खायला ठेवायचं. मी हे ठेवलं नव्हतं, आता अचानक ही मला दिसली म्हणून मी झटपट ठेवलं. मग ती काय होतं, खाण्यासाठी येते, एखादा किडा वगैरे पण ठेवला तरी चालते. काय खाण्यासाठी आली की बरोबर चिपटती ती, असं चिटकती ना की तिला हालताच येत नाही, कसलंच हालता येत नाही. तर तुम्ही बघा, ही फक्त हिचं मुंडकं चिटकले. आणि हे पॅड सापासाठी पण वापरतात. मी तुम्हाला आता घरात मी कुठं चिपकवलं आहे ते दाखवते. हे बघा, बघा हे वरती हे अशा प्रकारे पॅड भेटतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला मला व्हिडिओ ही माझा कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता मी तिला बाहेर लावण्याचं काहीतरी बघते आणि आंघोळ केलेली नाही ते पण करते. बाय.